उजडन, जी होईन ती होईन. हा हो द्या, जिथं उजडन तिथं उजडन. काय जी होईन ती होईन, जी होईन ती. माणसं बी ढिल्या अंगानं ऐकायसारखी दिसणार. हा हा वाजू दे एक तर एक. आता गुरुजीला माहिती की कीर्तनाची पद्धत बरोबर आहे का नाही? हा? वाजू द्या, काय एक आहे तर दोन होईन, ते जी होईन ती होईन. बघा आता एकच आहे सगळ्या कमिटीतले, हा सगळ्यांनी राग येणार नाही ना? पुन्हा माझ्या नावानं बोलू नका. हा इथं आता समजा इथं तुम्ही सगळेजण उभा आहे बरोबर, किंवा एखादा उभा आहे आणि इथं घोंगडी नाही, घोंगडी नाही म्हणून कीर्तन थांबलेलं आहे. तर ए चोपदार ती घोंगडी आण रे, ही सांगायची नाही. घोंगडी नाही दिसले की स्वतः जाऊन आणायची. कळायला लागले का? आणि ह्याला सेवा म्हणते. म्हणजे पाटील की गाजवायची नाही, ते कर रे ते कर नाही, तू कर. लक्षात यायला लागलंय का नाही? हे कर नाही गुरुजी तेवढं ती बघा बरं. नाही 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 नाही, बघा बरं कशाला, आपल्याला दिसतंय तर आपण आतरायच्या चटाया. राग आला का थोडा? बरोबर आहे का चुकीचे? बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का खोटं आहे? खरं आहे ना महाराज? मग पैसे घ्यायचे म्हणले मी लबाड थोडाच बोलतो कधी. लक्षात आलं का नाही? हा विनोद असू द्या. बापू कुठे बसले? सातपुते बापू इकडे बसले. हा बापू, ह्या गोष्टी बरोबर नाहीत का सांगा? लबाड मी बोलत नाही का, विनोदाच माझ्या अंग देहबोलीच विनोदाची, ती गोष्ट सोडून द्या. पण सेवेला किंमत आहे आणि संप्रदायानं भजन आणि दुसरी गोष्ट पंढरपूरची वारी. मी सांगितलं ना तुम्हाला, वारी, ह्या दोन गोष्टीला किंमत दिली. मग आता पहिलं संप्रदायात भजन कुणी केलं?
भजन करी महादेव, भजन करी महादेव,
भजन करी महादेव, भजन करी महादेव.
राम सदाशिव सदाशिव, राम सदाशिव, भजन करी महादेव, भजन करी महादेव, राम
भजन करी महादेव आणि राम पूजी. जरा राहिलं का? मला जा ना, तुम्हाला बोर वाटायला काही? खरं सांगा. नाही ना, काही काही एकदा चहा सांगू म्हणजे फ्रेश होतील, बाकी काही नाही. भजन महादेवाने केलं. गुरुजी अण्णा बघायला म्हणजे अण्णा म्हणाले हे वेगळाच नमुना आहे राव, कुठून आणला हे लक्षात आलं का नाही? भजन पहिलं महादेवानं केलं. ऐकायला लागलं? हा. आणि संप्रदायाची परंपरा आता बरीच लोक म्हणते ज्ञानोबारायांनी संप्रदायाची सुरुवात केली. नाही, ज्ञानोबारायांनी पायाभरणीचं काम केलं. कशाचं काम केलं?
ज्ञानदेव रचिला पाया,
ज्ञानोबारायांनी पायाभरणी केली आणि या संप्रदायाची सुरुवात महादेवानं केली. ही महादेवापासून ज्ञानोबारायापर्यंत आलेलं आहे. माहिती का तुम्हाला हे ज्ञान कुठून आलेलं आहे? मूळ कुठलं आहे?
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य.
मुख्य जर कोण असतील तर भगवान बोला की शंकर. आणि पहिला भजन कोणी केलं? बोला जाऊ मोकळ्या म्हणून. महादेवानं केलं की बरोबर. भजन करी राम पूजी सदाशिव. बर, कसं आहे, रात्री कीर्तनला गेलते का? हो, कुणाच होतं? साठे महाराज. कसं काय झालं कीर्तन? नंबर एक, नंबर एक. अभंग म्हणजे अभंग सोडूला. काय कीर्तन झालं रे? आर मी बीडला गेलतो. येड्या लयच भारी होत ना कीर्तन. हा, लय भारी कीर्तन. मध्ये नारायण अण्णासारखी वगैरे माणसं, मग अण्णा साहेब बोलून नंबर एक कीर्तन होतं रे, लयच भारी होत. अण्णा ते अभंग कोणता <laughs> ते आपल्याला खावा देणार. बरोबर आहे का चुकीचं आहे? अभंग आपल्या ध्यानात राहते का तुमच्या कुणाच्या? तुमच्या अभंग ध्यानात राहणार आहे का? नाही, हे मला नाही माहिती, ही बरोबर आहे का नाही? पण कीर्तन चांगलं होतं. तसं भजन महादेवानं केलं गोष्ट खरी, पण भजन करायला सुरुवातीला काहीतरी गायला असेल ना, मग कशावर भजन सुरू झालेलं माहिती का? आतकरे गुरुजीला माहिती का? मी विचारेन त्यांना सांगायला. माहिती का? नाही. बळीराम महाराजाला माहिती का भजन सुरू कशावर झालं ते? नाही. दादा तुम्हाला? हां, नाही, इकडे तो विषय तुम्हाला नाही माहिती. मी सांग. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती देवाच्या तया मोक्ष, म्हणती देवाच्या तया मोक्ष.
हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती देवाच्या तया मोक्ष, म्हणती देवाच्या तया मोक्ष.
हरी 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 मंत्र हा शिवाचा. कुणाचा मंत्र? हा, आणि मन तिजे वाचा तया मोक्ष, त्याला लगेच मोक्ष. हरी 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 म्हणलं की मोक्ष. काय विशेष आहे? हा, बरं चला पुढं पुन्हा बघू आता मुद्द्याकडे. म्हणजे भजन सुरू केलं महादेवाने आणि पंढरपूरची पहिली वारी कुणी केलेली माहिती का? महादेवानंच ना. कशावर? भजन मंडळ कशावर?
रंभादिक नाचती उभ्या जोडोनी हात,
रंबादिक नाचती उभ्या जोडोनी हात आणि त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा. त्रिशूळ आणि डमरू बालासाहेबजी कुणाचं वाद्य? पप्पा साहेबाला विचारायला. हा, देवाचं ठीक आहे, पण कोण्या देवाचं?
शिवशंकर भोलेनाथ.
महादेवाचं, बरोबर आहे का नाही? महादेवाचं हे वाद्य. आणि मग सरळ सरळ काय, अहो त्रिशूळ आणि डमरू घेऊन आला म्हणजे भगवान शंकरच आला. हा, म्हणजे पहिली वारी महादेवानं केली. नीट ऐका, पहिली वारी नीट ऐका. हे हा महादेवाला जाणाऱ्या बाया नीट ऐका. हा, घरचा महादेव उपाशीन चालल्या बोंबलत महादेवाला, ही ध्यानात ठेवा तुम्ही. हा ऐका, नीट ऐका जरा. हा, घरचा महादेव म्हणला, अगं पाणी दे की, आणि हाताने घेऊन डोसाव की. महादेवाची पिंड उघडून पिलीस तरी काही होत नाही तुला, काही होत नाही तुला. नवऱ्याला शादी ती महादेव पूजिती कुकडी. कशी लागेल सांगा बरं महाराज. नवऱ्याला शादी देऊन महादेव पूजल्या लयच आहे. महाग एक बाय म्हणले, एका बाईच्या हातानं नंदी दूध प्याला. आणता का तुमच्या कानावर? नंदी दूध प्याला. हा, नंदीच दूध प्याला म्हणले. मी तिला भेटायला गेलो, मी पाया पडलो. म्हणलं, बाई तुझ्या हातानं नंदी दूध प्याला, मी तुझ्या पाया पडतो. मी अर्धा तास बसलो, पण मी म्हणलं, बाई मालक त्या मेलेला मी 22 वर्षांनी बोलत नाही. मी म्हणलं ते नंदी महादेवाचा नसन मसुबाचा आसन म्हणलं. हा मसुबाचा. तू नवऱ्याला शादीतीस मग तू ह्या हातानं महादेवाचा तरी नंदी दूध पिणार नाही, मसुबाचा आसन म्हणलं. हा, आणि ड्रायव्हरला म्हणलं हिला गाडीत टाकन तळ्यात नेऊन टाक इथल्या. देवाची पूजा करते तर नवऱ्याला शाद्या आता. हा मडोदा बसविला ह्यांचा. कळायला लागलं? इकडे लक्ष द्या. आ नाही, पण मला खरंच सांगा दाजी, लबाडेत का ह्या गोष्टी? विनोद असू द्या, पण नवरा उपाशी ठेवून कुठं महादेवाची पूजा? मला तीनदा उपाशी मेलेलो, माय शपथ मला अकल घडलेली. हा, म्हणून मी सांगायला लागलोय. कोरोनाच्या काळात तर मला तीनदा हाणलंय, माय शपथ लबाड नाही. दारात खुर्ची ते कोण बसलो, कुत्रा आलं, कुत्र्यावर घालून मला श्या दिल्या. बाया कुत्र्यावर मांजरे घालून श्या द्या, लय नंबर एक आहेत रे बाबा. शेजारनी संग भांडणं असावतं आणि तिला बोलायचं नसावा, बोलायचं तर नाही पण शेत द्यायच्या. मग ती जजमेंट बाय आली आपल्याला नाही, आपले इडे वगैरे येतात. मी त्याला तोंडावर श्या देतो. तोंडावर नसते राजकारण, बायाकडून शिकावं लागतं. लक्ष द्यायला लागलं का नाही? हा, तोंडावर नसते श्या द्यायच्या, लक्षात आलं का नाही? शालीतून मग बायाने बघा, घराला घर, भित्तीला भीत आणि शेत द्यायच्यात, पण कारण तर नाही. नुसती मांजरीनं उडी जरी हाणली, अगं छिरकी तिच्या घराकडे तिच्याकडे बघून हित्ताच काय माह्याच दारात फिरी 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 फिरी. लय बाया नंबरीत रे बाबा. दारात कुत्र जरी आलं, अगं हाडकी कुत्री आहे, तिच्याकडे बघून लय बाया नंबरी. आता काय सांगावा. इकडे लक्ष द्या. कुठवर आलं? जिपरे. आपला मुद्दा भरत महाराज, आपला मुद्दा, वारी महादेवानं केली आणि भजन सुद्धा महादेवानं केलं. म्हणजे पहिले वारकरी जर कोण असतील तर भगवान शंकर. लक्षात आलं का नाही? मग आता थोडं लक्ष द्या. वारकरी संप्रदायाची सुरुवात महादेवानं केली, बरोबर ना? संप्रदायाची सुरुवात कोणी केली? महादेवानं केली. हरी हरी मंत्र कोणी दिला? आपासाहेब कोणी दिला? महादेवानं दिला, बरोबर आहे का नाही? हरी हरी मंत्र महादेवानं दिला. शेट ऐकायलात का? हरी हरी मंत्र महादेवानं दिला. संप्रदाय सुरुवात महादेवानं केली, केली का नाही? पहिलं भजन महादेवानं, वारी पहिली महादेवानं. मग सगळेच काम महादेवानं केले. कस काय केले? त्याच्यासाठी व्यवहार वापरलाय. कसा आहे? लई कामं करणाऱ्याला आणि चांगलं कार्य करणाऱ्याला माणसं आजपर्यंत भोळच म्हणत आली. चुकीचं का गुरुजी? हा गुरुजी बिगर चपलाचे फिरायचे, हे करायचे, आणि आपण म्हणला ते गडदे गुरुजीने मोठा साहेब हा गेलो दार्जिने भोळ माणूस. पद्धत आहे का नाही सांगा? म्हणजे चांगलं कार्य करणाऱ्या माणसाला लोक शहाणं म्हणतात का भोळ म्हणतात? मग नाथ महाराजांनी तोच व्यवहार वापरला. म्हणले एवढे काम जर एकट्या शंकरानं केले असते तर ती देवच कसला?
शिव भोळा चक्रवर्ती,
टाळ टाळ.
शिव भोळा चक्रवर्ती,
वा गुरुजीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या. हा काय कुठवर आलं म्हणायलो मी? चांगले काम करणार लोक काय म्हणते? भोळ. मग आता भगवान शंकरानं सगळेच काम केले. नाथ महाराज म्हणले आपण बी व्यवहारात येऊन सांगू. म्हणले हे शिवानं एवढे काम कस काय केले? होय, शिवानं एवढे काम कस काय केले? कुणी? शिवानं म्हणजे महादेवानं म्हणालो मी. लक्ष द्यायला लागलंय का नाही? हा, कोण्या बी शिवानं घ्या. महाराज म्हणले शिव भोळा. कसला भो शिव? हो बोला चला, शिव कसला? आपण सुशिक्षित आहेत, भोळा. आता ह्या भोळ्यावर एक कीर्तन होईल. ह्याच्यात दोन प्रकार आहेत, ओरिजिनल भोळे वेगळे आणि गाबुळे वेगळे. कसं? भोळे वेगळे गाबुळे वेगळे, बरोबर आहे का नाही? लय गाबुळे आहेत काही काही. हा, आपण म्हणतात भोळा माणूस आहे, नुसती दिसाय भोळे, मधून गाबुळे. कळायला लागले का? हा, वरून आवतलोय आणणार भोळेपणाचा. भोळेपणाचा काय आणणार? आव आणणार. माणसाला वाटणार अरे काय माणूस आहे राव, काय नम्र आहे आणि काय त्याची ती बोलण्याची हातोटीन शैलीन, पण मधून गाडा उठलेला असतो. ही ध्यानात ठेवा. लक्षात यायला लागले का? हा, वरून ती दाखवी नाही, भाऊ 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 वा वा, या या भाऊ या या, बसा बसा भाऊ आमचे, या अण्णा शेठ शेठ वा वा वा. कळायला लागलंय का बोलणं लक्षात? अंगद गुरुजी कळायला लागलंय का? हा, कीर्तन करायला विचारायला लागलो, बरोबर आहे का नाही? की वरचा वरची नाटकीपणा काही कामाचा नाही, अंतरंगातून माणसं भोळे पाहिजे. आणि त्याच्यात आमचे गडदे गुरुजी महाराज लक्षात आलं का नाही? दाखवायला नाही पण करून दाखवायचं म्हणजे दाखवायचं. मी तुम्हाला सांगतो भोळे शब्दाची व्याख्या. कुणाला म्हणायचं भोळ? नाहीतरी देव सातपुते बापू शहाण्याच्या जवळच उभा राहत नाही. तुम्ही बघा, तुम्ही गुरुजी, तुका म्हणे राहे शहानिया दुरी, बोबड्या दासाशी हका मारी. नाहीतरी चांगले कोणते? चांगले भोळेत का गाबुळेत? हा,
भोळे भाविक
हे जुनाट चांगले,
भोळे भाविक हे जुनाट चांगले,
भोळे भाविक हे जुनाट चांगले,
भोळे भाविक हे जुनाट चांगले.
होय तैसे केले भक्ती भाव,
होय तैसे केले भक्ती भाव, होय तैसे केले भक्ती भाव.
नाहीतरी ही भोळे चांगले. लक्ष द्यायला लागले का नाही गुरुजी? भोळे भाविक हे जुनाट चांगले. आणि देव कुणाला भेटला? हरिपदा प्राप्ती भोळ्या भाविका,
हरिपदा प्राप्ती भोळ्या भाविका,
पद प्राप्ती भोळ्या भाविकास,
हरिपद प्राप्ती भोळ्या भाविका,
अभिमानी अशी गर्भवास.
अभिमानी गर्भवास, अभिमानी गर्भवास.
सरळ आहे नाथ महाराजाची भाषा आहे, हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकाशी, अभिमानी अशी गर्भवास. हा? आता लक्ष, तुका म्हणे भोळा आणि जिंकू जाणे कळी काळा.
कळी
त्या बाळक्रीडेमध्ये असं म्हटलं, भोळा जर असला ना तर देव सुद्धा त्याच्या माग लागतो. भोळेपणा लागी भीक मागे,
भोळेपणा लागी भीक मागे, लागी भीक मागे.
भोळेपणा हे तुका म्हणे सर्व कळा ज्याचे अंगी,
तुका म्हणे सर्व कळा ज्याचे
तुका म्हणे सर्व कळा ज्याचे अंगी,
तुका म्हणे सर्व कळा ज्याचे,
भोळेपणा लागी भीक मागे,
भोळेपणा लागी भीक मागे, भोळेपणा लागी भीक मागे.
शब्द कसे बघा ना, तुका म्हणे सर्व कळा ज्याची अंगी, म्हणजे सर्व कळा म्हणजे कला, ज्याला अवगत आहे, जगाचा मालक आहे, पण तो सुद्धा त्या गोपाळांच्या माग, भोळ्या गोपाळाच्या माग, गोपाळ भोळे होते म्हणून भोळेपणा लागी भीक मागे. हा विशेष होय सगळं. म्हणून ऐका सगळे, ह्या मंडपात येत असताना शहाणं म्हणून येऊ नका. माझं बोलणं स्पष्ट आहे, राग आला तरी चालेल, पण तुम्ही किती मोठे आहेत, तुमचं पद कोणतं आहे, तुमच्याकडे पैसा किती, श्रीमंती किती, ही श्रीमंती घेऊन मंडपाकडे येऊच नका. गुरुजी माझा थोडस माफी मागून बोलतो आणि थोडीशी श्रीमंती घेऊन येऊ नका. आणि यदा कदाचित चकलीनं बी तुमची श्रीमंती तुमच्या संग आलीच तर चपला जिथं सोडतात तिथंच तिला ठेवा, जाताना घेऊन जा, पण इकडं आणू नका. कळायला लागले का? तर तुम्हाला त्याचं 100% फळ मिळणार आहे. हा, सांगत बोंबलत हिंडलं मी हे केलंय म्हणून की त्याची पावर कमी होते. ज्ञानोबराचे शब्द, ज्ञानोबाराय म्हणतात, नाना कृषी वळू आपुले पांघुरवी पेरिले, तैसी झाकी निपजले दान पुण्य. गुरुजी हित बिंदास्त दान देऊन टाकायचं, रिकाम्या हातानं एका बी माणसानं जायचं नाही. जी घडेल त्या पद्धतीनं मंदिराला दान धर्म करीत चालायचं. महाराज जी घडेल ती काय नाही, उद्या चमकलन मिळेल तर काही पोरं तुम्हाला बंगल्या जाळणार नाही. मग आता मोह पोरग मला चांगलं म्हणणार आहे, एवढे कीर्तन करून तरी चांगलं म्हणणार मोह पोरग म्हणा, उलट म्हणणार ते चांगला बोंबलं ठिंडायचा, रोज तीन गाव हाणायचा. एखाद्या बार मोहच पोरग माया बायकोला विचारा बसलं, हे पाहुणा कोण आहे? ते म्हणले हे तुझा बाप आहे. मग हे दिवसा का दिसत नाही? रातचं येतो सकाळी जातो, नेमका कोण आहे हो? लक्षात यायला लागलं? खरं सांगायला लागलोय मी, हे सोन्याच्या दुकानदाराला सांगायला लागलो सगळ्याला मी, लक्षात यायला लागलंय का नाही? हा, लक्षात यायला लागलंय का नाही?
सोन्याचं मापन तोळान कुठं काय नून बाय नून काय नाही, चमकलं की चट राहतं इथं. काय तर काय सांगा बरं मला सांग काय होतं इथे. मास्तराची बायको म्हणते मला शिकवू नका, वकिलाची बायको म्हणते थांबा तुमचा निकालच लावते, डॉक्टरची बायको म्हणते थांबा तुम्हाला ऍडमिटच करते, सुट्टी देते का? हा, न्हाव्याची बायको म्हणते मेल्यान मोक्या सनगाळा कापला. लक्ष द्यायला लागलंय का नाही? हो ना, कळायला लागलंय का नाही? सुट्टी. पेंटरची बायको म्हणते एका रट्यात थोबाड रंगविली. पकवाजाची बायको म्हणते मला थापा मारू नका, तुम्ही मला थापाच मारू नका, म्या जर का तुम्हाला चाट मारली रे बाबा, तू आपलं ऐक, तू पिपळा खालचा म्हणजे तुला काही नाही ह्याच्यातलं. हा, तू आपलं ह्याला आणि त्याला घाल कुत्र्याला ग बसू का आपलं, तू आपलं बघ. हा, मुंज्याला काही कळत नाही ह्याच्यातलं. हा, सुट्टी का? गायकाची बायको सुट्टी देते का? आता आतकरे गुरुजींनी किती बी चांगली चाल म्हणजे, बरोबर आहे का नाही? आणि घरी जाऊन म्हणायचं वहिनीला असली चाल म्हणली, ती म्हणती तुही चाल मला लग्नाच्या आधीपासून माहिती. तू ह्या चालीमुळे तू ह्या गंधाला भुलले रा. सुट्टी का गुरुजी? माझी बायको मी 3 कीर्तन करतो, आवाजाचं मात्र झालंय, महात्मा गांधी होऊन बसलाय आवाजाचा माह्या, बरोबर आहे का नाही? हा, तरी काय मै बायको मला चांगलं म्हणणार आहे? एवढे बी कीर्तन केले, एवढे बी कीर्तन, दारात गेलो हरणा वाजला की आमची बायको म्हणते <laughs> आलं बाया कीर्तन. <laughs> लोक डुप्लिकेटले जाईल महाराज. देव देव चांगला करे जावा. शेजारी एक जणाला बसवी ना आणि सकाळी गंध उघडीत बसला, माणसं दोन चार घेऊन दाखवीत दाखवीत, रावसा भावकीनं उघडून खाल्लं आपल्याला, उघडून खाल्लं भावकीनं, उघडून खाल्लं. पण कसं आहे, भावकीनं बी पाठीवर मारावा पण पोटावर मारू नये. माया तर गळ्या पुसतो आलं, पण ह्या कानानं ऐकायचं आणि ह्या कानानं सोडून द्यायचं. त्यांच्या नादी लागावं तर बरगाड्या मोडून टाकायचं. नाहीतरी आपल्या दंडात कुठं ताकद आहे, मनगटात तरी कुठं बळ आहे आपल्या दंडात तरी कुठं ताकद आहे. असू द्या, शेवटी कुणी किती बी उघडून पिंग खाल्लं तरी नशिबातलं कोणी येत नसतंय. काय काय हसताच ना, काय काय असे असतात. चला ओके. भोळा शिव कसला भोळा शिव.
भोळा जो कोणी असेल त्याला हे चालू होतं ना भाविक काय सांगणार भोळा, चांगले भोळे, चांगले कोण? भोळे. देव कुणाला? भोळ्याला. शाण्याजवळ देव राहत नाही. ह्याच्यात दोन भोळे, आता भोळे झाले. गाबुळे काय प्रकार आहे बरं? एक जण मला म्हणला आमची बायको लय भोळी आहे. मी लय येड्या, बायको भोळी नसतीच. नाही ना, मला लय भोळी नाही नसती र, मला बायको आहे एक. ज्यांना कळलं त्यांना धन्यवाद, बाकीचे आराम करा, बाकीच्याला काय घेणं देणं नाही निसती. आणि ज्याला कळालं नाही त्यांनी एक दुरी आणून द्या, मी फाशी घेतो, माय शपथ फाशी घेतो. आता काय करायचं, कळतच नाही काय काय बरं, काय कायला कळत नाही हे बी त्यांना कळत नाही, काय करावं सांगा बरं, काय काय सांग, काय सांगू लागलं? गाबुळे भोळे झाले आता गाबुळे. एकदा मला बायको लय भोळी, मला बायको भोळी नसती. चला म्हणला घरी, मी म्हणलं घरी जायचं आणि शेजारणीचं कौतुक करायचं. कुणाचं? शेजारणीचं. घरी गेला आणि म्हणला काय त्या आपल्या शेजारच्या बागेश्रीच्या हाताला चवय, जी छानलं महाराज, खान कोणी कानाखाली ठोका. म्या म्हणलं जास्तच भोळी आहे जरा. <laughs> मला काय म्हणला माहिती का? मला काय म्हणला, तिला काय म्हणला, माझ्या देखत अपमान होईल ना, खरंच हाणलास का चेष्टात हाणलास? ती बी पुढची, ती म्हणली खरंच हाणलंय. हा मग बरं म्हणला, मला चेष्टा जमत नाही. <laughs> काय करावं सांगा, लक्ष द्यायला लागले का नाही? हे पोलिसाची काही अडचण काही नाही. 11 पर्यंत चालेल ना? 10:45, 11. ऊस गोड.